पद, पैसा, प्रतिष्ठा, संपत्ती आणि जमीन यासाठी माणूस काय करेल काही सांगता येत नाही. असाच एक प्रकार जुन्नर तालुक्यातील वडगाव कांदळी या गावात घडलेला असून अघोरी विद्येचा वापर करून जमीन मिळवण्यासाठी हा विद्येचा वापर केला आहे. नक्की हा प्रकार काय आहे, कोणी कोणासाठी केलेला आहे हे जाणून घेण्यासाठी आपण वडगाव कांदळी या गावात आलो आहोत. आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट तुषार पाचपुते, ज्यांचं नाव या अघोरी विद्येच्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत नक्की हा प्रकार काय आहे. दादा नमस्कार.
नमस्ते.
जो तुम्ही अघोरी विद्येचा प्रकार आमच्यासोबत शेअर केला तो नक्की काय आहे, कशासाठी केलाय, कोणी केलाय, तुम्हाला का कोण संशयित व्यक्ती आहे?
ओके. मी 1/2025 म्हणजे 1 जानेवारीला ही इथली जमीन विकत घेतली, 1101 व 1100 असं गट. त्यावेळेस मी 41 गुंठे घेतले. त्यानंतर जयप्रकाश पाचपुते यांच्याकडनं 24 गुंठे करारनाम्याने घेतले. असे टोटल 70 गुंठे क्षेत्र जवळजवळ मी वहिवाटीसाठी घेतलेलं आहे. त्याचा ताबा घेण्यासाठी आलो असताना इथं विजया भावेश शाह या आल्या आणि यांनी नाही ते घाणेरड्या गलिच्छ भाषेत अपशब्द वगैरे वापरले. त्याची पूर्ण शूटिंग ड्रोनसहित संपूर्ण आहे.
ज्या व्यक्तीचं तुम्ही नाव घेतले ती व्यक्ती तुमच्या नातेसंबंधातले आहेत का?
हो, त्या व्यक्तीने नातेसंबंधातली नाही आहे ती, तिने नातेसंबंधात त्यांनी तिच्या चिठ्ठीमध्ये असं लिहिलं. इथं ज्यावेळेस मी इथं आलो, क्षेत्राचा ताबा घेतल्यानंतर बोरवेल घेतला. बोरवेल घेतल्यानंतर मी इथे एक बाबळीचं झाड होतं, त्या बाबळीचं झाड तोडायचं कारण त्या काट्या खूप चोळचोळ म्हणून तोडायला गेल्यासाठी असताना तिथं पाहिलं तर तिथे एक बाहुली होती. त्या बाहुलीला एक कागद लिहिलेला होता. त्याच्यानंतर एक काळा दोरा, परत आमचे फोटो, म्हणजे मी ज्याच्याकडनं जमीन घेतली तो सुनील कमलाकर पाचपुते, तू एक मी ते दाखवतो तुम्हाला एक मिनिट. इथे जागा आहे, इथे त्या बाबलीचे हा फोटो, हा माझा फोटो, त्याच्या मागे लिहिलं होतं तुषार अरुण पाचपुते वडगाव कांदळी. त्यानंतर त्याच्यामध्ये सुनील कमलाकर पाचपुते आळेफाटा, आणि हा दोरा काळ्या दोऱ्याने पूर्ण बांधलेला आहे, हा बिबुआ आणि ही बाहुली, आणि ह्या बाहुलीला मिळून एक एवढा मोठा खिळा हा तो खोचलेला होता. त्यानंतर त्याच्यावरती एक चिठ्ठी लिहिलेली होती, ती चिठ्ठी मी ती वाचून दाखवतो. तुषार अरुण पाचपुते यांनी जी माझी जमीन चुलत्याकडून घेतली आहे ती तिलाच ती जमीन मलाच ती तुषार पाचपुते यांनी स्वतः 21 दिवसात दिल्यास माझ्या नावा करून द्यावी. मी जी केस लावली त्यात माझ्या बाजूने निकाल लागला पाहिजे. 21 दिवसात ती जमीन मला मिळावी, त्यात कुठल्याही शत्रूने त्याला मदत करू नये व सुनीलने माझ्या बाजूने बोलावे, अशा प्रकारे ही चिठ्ठी आहे. तो कागदही वेगळ्या प्रकारचा आहे, तो पाहिला तर लक्षात येईल आपल्या. जे हा इतका विचित्र आणि अघोरी उपासना म्हणजे काय म्हणतात ना, अघोरी काही जसं तुम्ही म्हणाल की पद प्रतिष्ठा यासाठी करण्यासाठी आलेला उपद्रवी प्रकार आहे. त्यामुळं काल आम्ही शेतात आलो, हे पाहिलं असता आम्ही पाहिल्यानंतर मी लगेच आम्ही फोन केला, म्हटलं अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याखाली गुन्हा दाखल करायला पोलीस स्टेशनला तक्रार द्यायची का, देत असताना काय करायचं, कुठल्या गोष्टी, कारण आपण कायद्याचा अभ्यास करतो, आपण लोकांना न्याय मिळवून देतो. तिच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय नाही. तिच्या 11 गुंठे क्षेत्र ते बाजूला सोडलेले त्या व्यक्तीचं, ती व्यक्ती सोडून जे चुलता वगैरे जी भाषा वापरली त्यामुळे ती व्यक्ती तीच आहे. हे प्रथमदर्शनी दिसूनच येते आणि कळून येते, कारण इतर ठिकाणी बाकीच्या गोष्टी आहेत तिकडे काय आम्हाला ओळायचं नाही, काही देणं घेणं नाही. मी माझं क्षेत्र माझ्या ताब्यात घेतलेलं आहे. मी आता तिथं बोरवेल घेतलाय, पाणी लागलेलं आहे बोरवेलला माझ्या, त्यामुळे माझी पाईपलाईन करणार आहे आणि क्षेत्र वहिवाट करत आहोत.
ही कांदा चाळ जी आहे ती काही भाग या कांदा चाळीचा माझ्या क्षेत्रामध्ये आलेला आहे. तर त्या क्षेत्राच्या तिथे आलेले असताना तिथे काळं कापड, नारळ, लिंबू या अशा प्रकारे 7-8 लिंबू होती, काळं कापड होतं, परत त्यानंतर तिथे नारळ टाकलेले होते. त्याच्यानंतर इकडे जर पाहिलं तर इथे तिथं कुठल्या तरी पक्षाचे हे केलेले आहे, हत्या वगैरे केल्याचा प्रकार केलेला आहे. ह्या अघोरी उपासना किती करावी आणि काही नीचपणाचा कळस आहे हा पूर्ण.
भारत हा प्रगतशील देश असून त्यात जुन्नर तालुका म्हणजे शिवछत्रपती महाराजांची ही शिवजन्मभूमी आणि अजून देखील ह्या काही आधुनिक काळात देखील ह्या अघोरी विद्या असेल किंवा पशुहत्या असेल ह्या गोष्टी घडत आहेत. कुठेतरी ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत, कुठेतरी ह्या गोष्टींवरती ठामपणे कोणीतरी निर्णय घेतला पाहिजे. कॅमेरामॅन शुभम शाह, स्नेहल आवटी, हिंदवी न्यूज, आळेफाटा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.